आज मी जी कथा वाचणार आहे तिचं शीर्षक आहे वास्तव आणि ही कथा मृणालिनी चितळे यांच्या घर नावाचं बेट या कथासंग्रहामधली आहे. अभिवाचक वसुंधरा पर्वते. तर कथेचं शीर्षक आहे वास्तव. विक्रमला आज संध्याकाळी भयंकर म्हणजे भयंकरच कंटाळा आला होता. त्याच्या आईनी आज ऑफिसमधून परस्पर तिच्या मैत्रिणीकडे जायचं ठरवलं होतं आणि आजीनी सकाळीच सांगून टाकलं होतं की तिला टीव्हीवरचा सिनेमा पाहायचा आहे म्हणून. हे मोठ्यांचं बरं असतं बुवा, त्यांना पाहिजे ते ठरवता येतं. त्यांच्या मनात आलं की पाहिजे ते करतात, नाही तर आपलं साधं कुठे जायचं म्हटलं तरी कुणी आणायला कुणी पोचवायला पाहिजे, किंवा साधं टीव्हीवरचं कार्टून पाहायचं ठरवलं ना तर कुठली तरी परीक्षा आलेली असते किंवा परीक्षेत कमीच मार्क पडलेले असतात किंवा शाळेत आपण काहीतरी हरवून आलेलो असतो आणि त्यामुळे टीव्ही बघण्यावर बंदी आलेली असते. एकंदरीत काय, आपण एकट्याने कुठे जायचं नाही आणि हवा तेव्हा टीव्ही पण पाहायचा नाही. आजी तर काय दिवसभर टीव्ही पाहत असते. आपण एकदा हे आईला सांगायला गेलो तर म्हणाली, म्हातारपणी त्यांना तेवढाच काय तो विरंगुळा आहे. म्हणजे काय कुणास ठाऊक, पण ती आजीच्या बाजूनी बोलत होती एवढं नक्की. एरवी दोघी एकमेकींजवळ सारख्या भांडत असतात. ही मोठी माणसं कधी भांडतील आणि कधी एक होऊन आपल्याला रागवतील ते काही कळत नाही. ते कळायला मला वाटतं की आपणच मोठं व्हायला पाहिजे. पण आपण मोठं होईपर्यंत ती आणखी मोठी होणार, म्हणजे आपण त्यांच्यापेक्षा जास्त भराभर मोठं व्हायला हवं. म्हणजे कसं ते काही विक्रमला कळेना. मग त्याला आणखीनच कंटाळा यायला लागला. त्यांनी ठरवलं आजीला एकदा शेवटचं विचारून पाहायचं की ती क्रिकेट खेळायला येते का म्हणून. एरवी ग्राउंड नसलं तर ती बसल्या बसल्या त्याच्याशी क्रिकेट खेळायची. म्हणजे काय की तिने बसल्या बसल्या बॉल टाकायचा, त्यांनी मारायचा आणि त्यांनीच धावत जाऊन तिला परत आणून द्यायचा. अशा क्रिकेटमध्ये खरं म्हणजे काही खूप मजा यायची नाही, पण त्याला सारखं सारखं बॅटिंग तर करायला मिळायचं. मग त्यांनी आज जाऊन आजीला कोपराने ढोसत विचारलं, आजी 2 ओव्हर टाकणार का ग? विकी, मी तुला सकाळीच बजावलं होतं, मला त्रास नाही द्यायचा म्हणून. जा बघू, चित्र काढत बस. टीव्हीवरची नजर न हलवता आजी म्हणाली. मग विक्रम गेला. आजीचं लक्ष नाही असं बघून त्यांनी जय दादाला फोन लावला. जय दादा त्याच्याकडे यायला एकदम तयार झाला. त्यांनी मग आजीला धावत जाऊन थोडं खरं थोडं खोटं सांगितलं. जय दादाला परस्पर फोन केलेला आजीला आणि आईला दोघींनाही आवडत नाही हे त्याला माहिती होतं. आजी आजी, अगं जय दादानी फोनवर विचारलंय की तो आपल्याकडे खेळायला आलेला चालेल का?
हो, पण त्याचे ते संध्याकाळचे क्लासेस वगैरे. अगं, त्याच्या क्लासवाल्या बाई गेल्यात गावाला, म्हणून काकूनी त्याला परवानगी दिली. काका 7 वाजता न्यायला येणार आहे. काकू विचारते तुला चालेल का? मला न चालायला काय झालंय, तोही माझा नातूच आहे ना. पण त्याचं ते वेळच्या वेळी अभ्यास, वेळच्या वेळी टेनिस आणि सततची धावपळ. शिवाय तुझ्या काकूला वाटतं. पण काकूला काय वाटतं हे ऐकायला विक्रम काही थांबलाच नाही. जयदादाचा फोन त्यांनी चालूच ठेवला होता. त्याला हो सांगायला तो आत धावला. जयदादा आल्यावर त्याचा कंटाळा कुठल्या कुठे निघून गेला. क्रिकेट खेळायला खूप धमाल आली. जयदादाला मस्तपैकी स्पिन करता येत होतं, पण काकूला त्यांनी क्रिकेट खेळलेलं अजिबात आवडत नाही. क्रिकेट खेळल्याने म्हणे टेनिसची लय बिघडते. आता टेनिसची स्टाईल जर बदलते तर टेनिस खेळू नये. एवढी साधी गोष्ट काकूला कशी कळत नाही कुणास ठाऊक. यडचापच आहे. खरं सांगायचं ना तर सगळ्याच आया यडचाप असतात. आपल्यापेक्षा मोठ्या असतात ना, म्हणून त्या आपल्याला ऐकायला लावतात. आपण पण आता भराभर मोठं व्हायचं. भरभर भरभर म्हणजे काय? त्याला वाटलं की आता आपण परत जर मोठं व्हायचं ठरवलं ना तर परत परत समजेनासच होईल आणि परत कंटाळा येईल. त्यापेक्षा खेळात राहिलेलं चांगलं. जय, विकी, आत या बघू, आता अंधारात काय खेळताय? आजीने हाक मारली म्हणून दोघं जण आत आली. आजीचा सिनेमा संपलेला दिसत होता. आजी आजी, आई कधी येणार? विक्रमने विचारलं. 7:30 वाजेपर्यंत येईन म्हणाली होती, पण ते 7:30 तिच्या घड्याळात वाजतील तेव्हा ना. आजी, भूक लागली. जय, तू पण जेवणार का? जयने होकारार्थी मान हलवली. पानं घेता घेता आजीने त्याला विचारलं, काय रे, आज सकाळी आईने कुठली रे भाजी केली होती? जयने खूप आठवून पाहिलं, पण त्याला आठवेच ना. काय रे, लक्षात नाही वाटतं? आजीने विचारलं. का खाल्लीच नाहीस? तरीही जय गप्प. केलीच नव्हती की काय भाजी? भोपळ्याची होती, भोपळ्याची. आजीचे प्रश्न थांबवण्यासाठी जयने ठोकून दिलं. भोपळ्याची होती आणि दुसरी की एकच होती? आजी प्रश्न विचारायला काही थांबत नव्हती. एकच होती, तो म्हणाला. रामा शिवा गोविंदा, मग तुझा बाप कशाशी जेवला रे? का उपाशीच राहिला? तो तर भोपळ्याला बोट सुद्धा लावत नाही. मला कसं ग कळणार आजी, त्यावेळी तर मी शाळेत नसतो का? जय म्हणाला.
तेही खरं म्हणा, पण तुझ्या आईला 2 भाज्या करायला काय होतं? सकाळ संध्याकाळ स्वयंपाकाला बाई आहे, स्वतःला काही करायला. आजीचं बोलणं चालू असतानाच विक्रमनी इकडे फ्रीज उघडून भाजीचं पातेलं बाहेर काढलं. ओहो, मटार पनीर, तो ओरडला. आईचं एक बरं असतं हं, ती खूप वेळ जेव्हा बाहेर राहणार असते ना तेव्हा छान छान खायला खूप करून ठेवते. विक्रमच्या मनात येऊन गेलं. आजीनी दोघांना पहिलं वाढलं आणि तेवढ्या टीव्हीवर मालिका सुरू झाल्याचं आजीच्या लक्षात आलं. नीट वाढून घ्याल ना रे, तिने विचारलं. दोघांनी न बोलता मान हलवली. ए जय, आपण रेस लावूया का? कोण जास्त पोळ्या खातो याची? जयदादा म्हणाला, हो चालेल. मग विक्रमनी सटासट 3 पोळ्या संपवल्या. रोज त्याला एक पोळी संपायला अर्धा तास लागायचा. शेवटी 4 पोळ्या खाऊन जयदादा रेस जिंकला. जेवल्यानंतर दोघांचं कॉम्प्युटरवर कार रेस खेळायचं ठरलं होतं, पण त्याच्या आतच अविनाश काका आला. कशी आहे साई? काकाने आल्या आल्या विचारलं. माझं काय असायचंय, तू कसा आहेस सांग. मी एकदम मस्त. आज कुठे जेवलास? मी ना आज बाहेरच जेवलो. ते बाकी बरं केलंस. <laughs> आजी तोंडाच्या तोंडात पुटपुटली. अविनाश काकाचा तेवढ्यात सेलफोन वाजला. निघालोच ग, निघालोच, आत्ता तर आलो. हो हो हो, 10 मिनिटात पोचतो. चल आई, येतो, उशीरच झाला. काय विकी, परवा आम्ही महाबळेश्वरला जाणार आहोत, येणार का? विक्रम पटकन हो म्हणाला. पण सोमवारी असते त्याची परीक्षा, आई काही त्याला पाठवणं शक्य नव्हतं. हा सदा आपला घोड्यावर असतो. अविनाश काका गेल्यावर आजी म्हणाली. घोड्यावरून यायला तो काय शिवाजी आहे? <laughs> विक्रमने विचारलं आणि त्याला एकदम आठवलं, आजीनी आज शिवाजीची गोष्ट सांगायचं कबूल केलं होतं. आजी गोष्ट, आजी गोष्ट, आजीच्या गळ्यात हात टाकत तो म्हणाला. आजीला त्याचा शब्द काही मोडवला नाही. गोष्ट ऐकता ऐकता विक्रमला झोप अनावर झाली. तेवढ्यात आईचा आवाज कानावर आला. हे काय, एकच पोळी कशी शिल्लक राहिली? सकाळी जाताना मी दोन्ही वेळचा स्वयंपाक करून गेले होते. दोघं पोरं जेवली हो. दोघं कोण? जय आला होता. दोघांनी मिळून काय 7-8 पोळ्या खाल्ल्या? एरवी एक पोळी खायची मारामार. अगं एकाच दोघं असली की खातात पोरं, आणि त्यांनी नाही तर काय मी खाल्ल्या का सगळ्या पोळ्या? असं म्हणाले का मी? तू बरी म्हणशील. मला एवढंच म्हणायचं होतं की पोळ्या संपल्या तर निदान भात तरी टाकून ठेवायचा. करूनच्या करून परत ऐनवेळी घोटाळा, असं म्हणत आई बाहेर गेली. तशी ताडकन उठून तिच्या पाठोपाठ जात आजी म्हणाली, घोटाळा कसला ग, दिवसभर उंडारायचं.
पुढचे शब्द काही विक्रमला कळले नाही, पण दोघींचा मोठमोठ्यांदा बोलण्याचा आवाज कानावर येत राहिला. मधून मधून भांडी आपटल्याचा सुद्धा. तो हळूच उठला आणि स्वयंपाकघराच्या दारात जाऊन उभा राहिला. त्याच्याकडे दोघींचंही लक्ष गेलं नाही. त्या बोलतच राहिल्या. आजी म्हणाली, मला आता एक मिनिट सुद्धा इथे थांबायचं नाहीये, पाणी सुद्धा प्यायची इच्छा नाही. मग कुणी अडवलंय तुम्हाला? खुशाल जा, तुमच्या वाचून काही सुद्धा अडणार नाही आमचं, समजलं? आई म्हणाली. विक्रमने धावत धावत आपल्या खोलीत जाऊन स्वतःला पलंगावर झोकून दिलं. त्याला आठवलं, काल पाहिलेल्या त्या टीव्ही सिरियल मधली आई आणि आजी अशाच भांडत असतात. कोणती सिरियल ते काही त्याला आठवलं नाही, पण मग त्याला स्वतःचाच खूप राग आला. त्याने स्वतःचं मनगट खूप जोराने चावलं, अगदी डोळ्यात पाणी येईपर्यंत चावलं. त्याला काही नाव आठवलंच नाही. त्यांनी पाहिलं तर त्याच्या मनगटावर त्याचेच दात उमटले होते आणि ते पाहून त्याला आणखीच रडायला आलं. थोड्या वेळाने त्याची आई त्याच्या खोलीत आली. त्याच्याजवळ बसून त्याच्या डोक्यावरून हात फिरवायला तिने सुरुवात केली आणि त्याने तिचा हात झटकून टाकला. काय रे, काय झालं? तिने विचारलं. त्यानं काही न बोलता तोंड फिरवलं. तशी ती परत चिडून चिडून बोलत सुटली, अगदी त्या टीव्ही सिरियल मधल्या आईसारखी. ह्यांची ही नाटकं आजची नाही आहेत, लग्न ठरल्यापासून पाहतेय. आमच्या गळ्याला फास लागले तरी चालतील, ह्या काही आपला हेका सोडणार नाही. विक्रमला आईच्या एकाही वाक्याचा अर्थ कळला नाही. फक्त ती आजीबद्दल बोलतीये एवढंच कळलं. त्याने उशीत डोकं खुपसलं. त्याला जोरजोरात रडायला यायला लागलं. पण आपलं रडणं आईपर्यंत पोचू द्यायचं नव्हतं. त्याला खूप राग आला. आईचा, आजीचा, टीव्ही सिरियलचं नाव आठवत नाही म्हणून स्वतःचा सुद्धा. त्याला टीव्ही सिरियलचं नाव आठवत नसलं तरी त्याला असं आठवलं की त्यातल्या मुलाचं नाव होतं अमित. तो सुद्धा त्याच्यासारखा चौथीत होता. त्याला सुद्धा त्याच्या आई आणि आजी भांडायला लागल्या की खूप वाईट वाटायचं. त्याची आई एक दिवस घर सोडून जाते, आपली आजी आत्ता गेली ना तशी. मग एक दिवस अमित खूप आजारी पडतो, बराच होत नाही. मग त्याचे बाबा पेपरमध्ये छापून आणतात की तो आजारी आहे म्हणून. मग त्याची आई धावत घरी येते. मग सगळे सगळ्यांना चुकलं चुकलं असं म्हणायला लागतात आणि आई आणि आजी एकमेकांच्या मैत्रिणी होतात. किती छान. विक्रम एकदम ताडकन उठून बसला. एवढी साधी आयडिया आपल्याला आधी कशी नाही सुचली? आपण पण आजारी पडायचं, खूप आजारी पडायचं. मग बाबा पेपरमध्ये छापून आणतील आणि मग आजी नक्की घरी येईल. मग त्याने ठरवलं की आपण लगेचच्या लगेचच आजारी पडायचं. पण त्याला कळत नव्हतं की आजारी पडायचं म्हणजे काय करायचं नेमकं.
मग त्याला आठवलं की मागच्या रविवारी त्यांनी द्राक्ष खाल्ली होती, पण न धुता खाल्ली होती. लगेच त्याचा घसा दुखायला लागला होता आणि तापही आला होता. त्यांनी न धुता द्राक्ष खाल्ली म्हणून आजी आईला रागावली होती आणि म्हणाली होती, तुम्ही एवढ्या शिकलेल्या मुली, पण द्राक्ष धुवायची काही अक्कल नाही. त्यावर आई म्हणाली होती, देवानी अक्कल काय ती तुम्हाला दिली, आम्ही सारे बेअक्कल. त्यावर आजी म्हणाली होती, त्यांनी पटकन दोन्ही कानावर हात ठेवले. त्या दोघी त्याच्या शेजारी उभं राहून बोलत असल्यासारखे त्यांचे आवाज त्याला ऐकू यायला लागले. पण जवळ कुणीच नाही हे बघून त्याला थोडंसं हायसं वाटलं. त्याला त्यांचं बोलणं आठवायचं नव्हतंच, फक्त त्याला आजारी पडायचं होतं. मग तो धावत गेला स्वयंपाकघरात. टोपलीभर द्राक्ष बघून त्याचा जीव भांड्यात पडला. त्यांनी बका बका द्राक्ष खायला सुरुवात केली आणि ती सुद्धा मुद्दामून न धुता. त्यांनी इतकी द्राक्ष खाल्ली की त्याला वाटलं की आपल्याला आता ओकारी होणार. कसा बसा तो बेसिनपर्यंत पोचला आणि त्याला उलटी झालीच. त्याचा आवाज ऐकून आई धावत त्याच्यापाशी आली. अरे काय रे हे द्राक्ष खाणं की काय? गेल्या आठवड्यात आजारी पडला होतास ना, तरी अक्कल आली नाही, मूर्ख कुठला. त्याला म्हणावंसं वाटलं, देवानं ते अक्कल ती काय फक्त तुम्हाला दिले, आम्ही आपले बेअक्कल. पण ओकल्यामुळे त्याच्या तोंडून काही शब्द बाहेर पडत नव्हते. शिवाय डोळ्याला पाण्याची धार लागली होती. तो मुकाट्याने जाऊन पलंगावर आडवा झाला. त्याला अगदी आतून आतून वाईट वाटायला लागलं. त्याचा बहुधा आता घसा दुखणारच नव्हता आणि तो आजारी पडणारच नव्हता. तेवढ्यात आईचे शब्द त्याच्या कानावर आले. अगदी उपद्व्यापी कार्ट आहे, टोपलंभर द्राक्ष एकट्याने खाल्लेली दिसतायत. त्याच्या खोलीपाशी येऊन ती म्हणाली, आता कृपा करून त्याच्यावर पाणी पिऊ नका, घसा तर जाणारच आहे, निदान पोट तरी सांभाळा. आई स्वयंपाकघरातून बाहेर जायची विक्रम वाट बघत राहिला. आई जाताच फ्रीज उघडला आणि त्यांनी अख्खी पाण्याची बाटली तोंडाला लावली आणि तो शांतपणे जाऊन झोपला. झोपेत त्याला खूप थंडी वाजायला लागली. आईने त्याला 3-4 पांघरुणं घातली तरी त्याची थंडी थांबेच ना आणि पोटात सुद्धा जोरदार कळ आली. एका तासात तो 4 वेळा जाऊन आला. पोट दुखत होतं पण त्याला मनातून बरं वाटत होतं. आई, आई, बाबा कधी येणार ग? त्याने विचारलं. उद्या येतील. बाबा आले ना की त्यांना आपण पेपरमध्ये जाहिरात द्यायला सांगूया का ग की विक्रम खूप खूप आजारी आहे, लगेच निघून ये. विक्रम, आता शांतपणे झोप बघू, तापात काहीच्या काही तू बरळायला लागलायस, असं म्हणत आई त्याला थोपटत राहिली. आईचा तो स्पर्श त्याला खूप हवासा वाटला. त्याला वाटलं आईला सांगून टाकावं की मी मुद्दामून आजारी पडलोय, सगळ्या मोठ्या माणसांनी भराभर शहाणं व्हावं म्हणून.
तुम्ही एकदा का शहाणे झालात ना की मी नाही असं आजारी पडणार. मग मला पण भराभर मोठं व्हावं नाही लागायचं. पण हे सगळं सांगितलं तरी आईच्या डोक्यात शिरेल की नाही याची त्याला मात्र शंका आली. आईचा हात घट्ट पकडून तो पडून राहिला. दुसऱ्या दिवशी आई ऑफिसमध्ये काही गेली नाही आणि तोही शहाण्यासारखा वागला. एरवी आजारी पडल्यावर जसे हट्ट करीत राहायचा तसे तर त्याने अजिबात केले नाही. पलंगावर पडून बाबांची वाट बघत राहिला. अधूनमधून त्याचा डोळा लागत होता. हॉलमधून मोठमोठ्यांदा बोलण्याचे आवाज आले म्हणून तो हॉलमध्ये गेला आणि त्याला आश्चर्याचा धक्का बसला. हॉलमध्ये आजी आणि अविनाश काका होता. काका म्हणत होता, मंजिरी अगं मला कळत नाहीये की इतक्या रात्री तू आईला एकटीला बाहेर कसं पडू दिलंस? त्यांना अडवणारी मी कोण? त्यांच्या त्या स्वतंत्र आहेत. माझ्या म्हणण्याला या घरात किंमत आहेच कुठे? पण मी म्हणते आल्या होत्या तर एवढ्या ठेवून घ्यायचं ना 4 दिवस. ठेवून कसं घेणार? जयनी सकाळी फोन केला तर विकीला बरं नसल्याचं कळलं. आजी तिथे नाहीये. शिवाय आम्हाला उद्या महाबळेश्वरला जायचंय. एवढं मोठं घर तिच्या एकटीवर कसं टाकणार? हे सगळ्यात महत्वाचं. तुम्हाला मजा करायला जायचंय म्हणून ही ब्याद नको. एखादा घेऊन गेला असता बरोबर. आईच तर आहे. ब्याद कुणाला म्हणतेस ग मला? इतका वेळ शांत बसलेली आजी एकदम उसळून म्हणाली, हे घर माझं आहे. माझ्या नवऱ्याने स्वकष्टाने बांधलंय, तुझ्या नवऱ्याने नाही. समजलं? मी इथे राहणार ती माझ्या मर्जीनी, तुझ्या नाही. आई ताडताड पावलं टाकीत आत निघून गेली. आई येतो ग, सांभाळून राहा, असं म्हणून काकाजींना उतरायला लागला. मुलं लहान होती तीच बरी होती हो, त्याच्याजवळ येत आजी म्हणाली. पण तिच्या हाताला हिसका देऊन तो आत पळाला. त्याच्या पोटातून जोरदार कळ आली. तो स्पुंदून स्पुंदून रडायला लागला. त्याला कळून चुकलं होतं की त्याची आई आणि आजी TV सिरियलप्रमाणे कधीच मैत्रिणी होणार नव्हत्या. म्हणजे सगळ्या TV serials खोट्या असतात, सगळी मोठी माणसं खोटारडी असतात. त्याला कुणी सुद्धा जवळ यायला नको होतं. त्याला फक्त रडायचं होतं आणि मोठं तर कधीच व्हायचं नव्हतं. वास्तवाच्या या भेदक जाणीवेनी त्याच्याही नकळत त्याचं लहानपण मात्र आता संपलं होतं. समाप्त.